तू काय तुझ्या शेतातलं घडी समजायलास का मला रे नाही आहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय समजायला नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू जाऊन नाही तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललेस का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ दे माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा किती छान आहे माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला सांगा ना डोके बाजायची मला मी काही सोबत धोका दिलेला नाही दादा दा। हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द नाही शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही तू मी तुम्हाला एवढंच म्हणलं मी तुम्ही अवका तित्रहा आहे मी अवकाीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय बेटा जमकीचा काय संबंध संद्द आहे जमकीचा काय संबंध आहे दादा फोन काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय आहे माहित असायचं बरं सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला काय आहे माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला मला माहित काय काय सांगे तुम्हाला माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचा ना तू कुणाच्या केलास हा ना तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही एक पर्सन तुमच्या साईड खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती काय तुम्ही तुला दे का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर केलंस काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाही माहितच का व्यवहार काय तू काय बी उद्या करते तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच माझे अरे काय संबंध तूच बोलायचं तुझं काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा भाषेत बोल नको तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तु... तुम्हाला काय बोल तुम्हाला काय बोललो मी तुम्ही दादा शिव्या देऊ नका मी तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय म्हण काय हम्म हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे मला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतो मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलास तेंन काय ब्लॅकमेल करतोय मी मला फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून तू मला फोन केलाय बाकी काय विचारेन त्यातला अधिकार शक्य आहे दि करणार तू मग सर सरहायला लागलास बर ठीक आहे करतो तू बर ठीक आहे करतो काय करायचं आहेस माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध आहे मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाही का का संबंध काही चुकीचं नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकत आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलो नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलो नाही आजपर्यंत घालून गेलोय कुठं कुठ गेलो नाही घालून कुठं गेलो नाही दादा घालून की बोंबपर्यंत जाऊन विचारू कुठं गेलतात नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना तिने चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती पण केलं बघ केलं वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं त्याची वेद्यायची काय गरज आहे काय बघणार का सु काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही देत आहे चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे आखं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावाने थांब थांब आता काय त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझे आई माय काढायला लागलेत सगळी हां तू मोठ्या बोलू नर तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हां मी कुत्र्याचे आवळा तुम्ही, तुम्ही, तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबीन म्हणजे तर नीच माणूस सुद्धा gitला नाही काय नाही कोण कोण नीच आता सगळे दाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु द्या काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय बंग नाही ना तू काय म्हणतो तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला तुम्ही शिव्या कशाला देताय हा तू काय म्हणलं तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही तुम्ही तुम शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू तु कशामुळे फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता कुणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या तुझ्या घेतलं दादा ते लोन एका मिनिट होत एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर त्यान ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणून त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आहे तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तिथे घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय ना माझ काय म्हणलं भूखंड वाटाळा हा होतोय ना विषय हा तोच विषय होतोय मग होते ती थी। ठीक आहे दादा म्हणलं ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही नमस्कार मी दिनेश मांगले मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओ सोबत तुम्हाला पाठवत आहे ती कॉल रेकॉर्डिंग आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांची तुम्ही जर त्याच्यातली त्यांची भाषा ऐकली तर तुम्ही विश्वास ठेवू शकणार नाही की ही हे एका खासदाराची भाषा आहे आज त्यांच्या भावानी एक खूप मोठा व्यवहार चुकीच्या पद्धतीने केला तीन कोटीला माझी फसवणूक केली बँकेचं कर्ज काढून आणि तोच प्लॉट परत दुसऱ्याला विकला त्या संदर्भात मी फक्त ओमदादांना कॉल केला की दादा याच्यावरती बघा नाही तर हा भूखंड घोटाळा होऊ शकतो पण त्या व्यक्तींनी मला काय लेव्हलला जाऊन अपशब्द वापरले शिव्या दिलेत हे तुम्ही बघू शकतायचे है। खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक आहेत हे याच्यावरून सिद्ध होत आहे माझ्या जीवितला अक्षरशः धोका निर्माण झालेला आहे है। ह्यांनी तुझ्या नरडीचा घोट घेऊन मग मा तुला मारून टाकतो मला अशी धमकी दिलेली आहे याच्यामध्ये मी पूर्णपणे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आम्ही पुण्याचे कमिशनर साहेब यांना सुद्धा मगाशी मेल टाकलेलाच आहे पण उद्या सुद्धा मी लेखी अर्ज कमिशनर ऑफिसला जाऊन खासदारांच्या विरोधात देणार आहे की हे असं अशोभनीय कार्य एखाद्या खासदाराला एखाद्या उद्योग उद्योजकाला शिव्या देणं कितपत योग्य आहे आणि समोरचा माणूस इतका नम्रपणे बोलत असताना सुद्धा तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा माझ्या जीविताला धोका आहे मी उद्याच्याला खासदारांविरोधात पूर्णपणे रीतसर तक्रार घेऊन जाणार आहे आणि तुम्ही सगळे नेहमीच माझ्या जशी सोबत असता तसेच नक्कीच पाठीशी राहावेत अशीच मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद